नमस्कार, Competitive Exams Hub या आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर याचं स्टेटस कसं चेक करायचं आहे, आपला फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही हे कसं चेक करायचं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुमचा फॉर्म जर पेंडिंगमध्ये असेल तर तो पेंडिंगमध्ये का आहे, नक्की काय प्रॉब्लेम आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तात्पुरती जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशीच माहितीपूरक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, ती यायचे आहे मोबाईलवरती आल्यानंतर जो नारी शक्ती दूत ॲप आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर जर तुम्ही लॉग इन केलं असेल तर तुमचा मोबाईल नंबर टाकून तिथे OTP टाकून तुम्ही लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे पाहू शकता तुमचा जे स्टेटस चेक करण्यासाठी तुमचा जो फोनचा स्टेटस आहे ते चेक करण्यासाठी यापूर्वी केलेले अर्ज इथे ऑप्शन दिसतोय, यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही जर अर्ज केला होता तिथे तुम्हाला सिटीजन नाव दाखवेल, तुम्हाला मोबाईल नंबर दाखवेल, सर्व डिटेल दाखवेल. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता SMS verification आहे, ते डन झालेला आहे का, त्याच्याच पुढे ऑरेंजमध्ये तुम्हाला एक एडिटचा ऑप्शन पाहायला मिळतो. आता तो तुम्हाला काही तुमच्या फॉर्ममध्ये जर काही करेक्शन करायचं असेल, दुरुस्ती करायची असेल, चेंजेस करायचे असतील तर तुम्ही एडिट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही एकाच वेळेस तुमच्या फॉर्ममध्ये चेंजेस करू शकता. दुसऱ्या वेळेस तुम्ही तुमच्या याच्यामध्ये काही चेंज करू शकत नाही. हे झालेले चेंजेस ज्या बाबतीत करेक्शनच्या बाबतीत आता तुमचा जो फॉर्म पेंडिंग दाखवतोय हे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या इन पेंडिंग टू सबमिटेड. आता इथे इन पेंडिंग टू सबमिटेड का दाखवते, हा फॉर्म तुम्ही आहे जो सबमिट झालेला आहे, जेव्हा तुमचं त्याच्यावरती व्हेरिफिकेशन होईल, तुमच्या सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट चेक केले जातील, त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला जाईल. तोपर्यंत तुम्हाला इन पेंडिंग टू सबमिटेड दाखवले जाणार. तुम्हाला काळजी करायची नाही, काही गरज नाही. तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट झालेला आहे, सक्सेसफुली सबमिट झालेला आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. तुमचा जेव्हा व्हेरिफिकेशन केले जाईल डॉक्युमेंटचे डिटेलचे, तेव्हा तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला जाईल. व्यतिरिक्त जर तुम्हाला कोणतीही समस्या प्रॉब्लेम असेल तर नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा, व्हिडिओ नक्कीच बनवत राहील आणि तुम्हाला कमेंटद्वारे सजेशन केले जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.